Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्ह असाल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपल्या माइंडमध्ये साठ ते सत्तर हजार हे डेलीचे येत असतात आणि त्यामधून काहीच असे पॉझिटिव्ह असतात आणि कित्येक असे Negative विचार आपण करत असतो, राईट? तर त्या विचारांना आपण कोणत्या पद्धतीचे, म्हणजेच Negative विचार करत आहोत की पॉझिटिव्ह विचार करत आहोत याकडे आपण लक्ष केंद्रित करणार आहोत आणि ते कुठले पॉझिटिव्ह विचार आहेत ते एका ह्याच्यावर लिहून काढणार आहोत आणि जे Negative विचार आहेत की सतत कोणत्या पॅटर्नमध्ये तुम्ही आहात, की Negative पॅटर्नमध्ये आहात की ओव्हर थिंकिंगमध्ये आहात की फिअरमध्ये आहात, एन्झायटीमध्ये आहात, की कशाची भीती तुमच्या मनामध्ये घर करून बसली आहे आणि तुम्ही स्वतःला कमजोर तर समजत नाही ना, कशाची कमतरता तर भासत नाही ना, जेणेकरून आपल्या मॅनिफेस्टेशनमध्ये काय होत असते, अडथळा निर्माण होत असते आणि ते विचार जे असतात ते एक सायकल बनून जाते तसं विचार करण्याची. तर आपल्याला आज काय करायचं आहे, आपल्या माइंडमध्ये सर्व जे काही विचार आहेत Negative विचारांना आपण Declutter करून आपल्या मॅनिफेस्टेशनची जर्नी काय करणार आहोत, ग्रो करणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला एक टेक्निक मी सांगणार आहे की जे कोणी एन्झायटीमध्ये, स्ट्रेसमध्ये, ओव्हर थिंकिंगमध्ये, ओव्हर थिंकिंग म्हणजेच काय, खूप जास्त विचारात असणे, माझ्यासोबतच असं का झालं, मी स्वतःला का कमी लेखत असते, की मी का नाही हे करू शकत, मी का सक्सेस डिझर्व करू शकत नाही, किंवा काय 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 ते अनेक असे विचार हे येत असतात. दररोजच्या रुटीनमध्ये साठ ते सत्तर हजार जे विचार असतात ते डेली येत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे की Negative विचार ज्या पॅटर्नमध्ये आपण उलगडून चाललेला, एखादा थॉट इतका मनामध्ये घर करून बसतो की त्यामधून निघणं हे बाहेर अशक्य होऊन बसते. आणि एन्झायटी असेल, स्ट्रेस असेल, फिअर असेल, जे काही ओल्ड बिलीव्ह असेल ते आपल्या मनामध्ये ह्या सबकॉन्शियस माइंडमध्ये घर करून राहतात आणि ते कुठेतरी आपण काढू शकत नाही. तर ते काढण्याची टेक्निक मी यामध्ये सांगत आहे. तर तुम्हाला एका शांत ठिकाणी बसायचं आहे किंवा तुम्ही कामही करत असणार तरी तुमच्या माइंडमध्ये काय चालू आहे हे जर आपण बघितलं किंवा त्याकडे लक्ष दिलं तर आपल्याला कळतं की या मागे कुठले विचार आहेत, मी कुठल्या पॅटर्नमध्ये उलगडून चालली आहे, कुठे मी अडकून पडली आहे. तर आपल्याला करायचं हे आहे की आपण कुठल्या विचारांमध्ये आहोत, Negative विचारांमध्ये आहोत की पॉझिटिव्ह विचारांमध्ये आहोत. जर आपण पॉझिटिव्ह विचारांमध्ये जर असलो तर खूपच छान, पण जर Negative विचारांमध्ये जर अडकून पडलेले आहात, ओव्हर थिंकिंगमध्ये आहात, तर तुम्हाला कुठलं ओल्ड बिलीव्ह ते माइंडमध्ये घर करून बसलेलं आहे, कुठल्या विचारात Negative विचार कुठले करत आहे, तर ते सर्व विचार तुम्हाला ब्ल्यू पेनने एक कोऱ्या कागदावर किंवा तुम्ही पेज घेतलं डायरीचं तरी चालेल, त्यावर लिहून काढायचे आपले Negative थॉट्स, आपले विचार, आपण कुठल्या याच्यामध्ये चेनमध्ये अडकून पडलेलो आहोत. म्हणजे Negative किती विचार आपण सतत Mind असतात की यांनी मला असं म्हटलं तर ते जात नाही, कोणी काहीतरी म्हटलं तर तर त्या विचारांमध्ये असतात. किंवा एखादा जॉब केलं तर मी का ते जॉब विचार डिझर्व करू शकली नाही, तर का केला असेल, असे काही ना काही विचार आपल्या मनामध्ये येत असतात, राईट? तर जे काही Negative विचार आहेत ते एक पेज घ्या, त्या प्ले पेजवर लिहून काढा. Negative विचारांना, ओल्ड बिलीव्सना, जे काही तुम्हाला ट्रिगर होत आहे, राग येत आहे, तर ते का होत आहे असं, तर ते सर्व एका ब्ल्यू पेननी एका पेजवर लिहून काढा आणि ते पेज युनिव्हर्सला सांगा की ही माझ्यातील Negative एनर्जी मी ही रिलीज करत आहे, रिलीज करत आहे, रिलीज करत आहे, मी हे सर्व संपर समर्पित करीत आहे. हे ह्या माझ्या शरीरामधून, माइंडमधून मी संपूर्ण जागेतून ही Negative एनर्जी रिलीज करत आहे, हे तुला देत आहे, तू बघ याला काय करायचं, मी let go करत आहे. त्यानंतर ही प्रेयर झाल्यानंतर त्याला फाळून टाकायचं आहे, फाळून झाल्यानंतर जाळून टाकायचं आहे, फ्लश करायचं आहे. जाळून झाल्यानंतर त्याला फ्लश करून टाकायचं आहे किंवा तुम्ही झाडाच्या खाली वगैरे टाकून, पाणी वगैरे टाकून ते फ्लश करा किंवा नालीमध्ये फ्लश केलं तरी चालेल. ओके, तर जे काही आपण एका ब्ल्यू पेननी पेपरवर लिहिलं ते पूर्ण Over Thinking, जे काही ओल्ड बिलीव्ह होते, जे काही फिअर होतं, जे काय काही आपल्या मनामध्ये विचार चालत होते आणि ते आपल्याला ट्रिगर करत होते, ते लिहून काढले आणि जाळून फ्लश केला. तर ह्या टेक्निकने काय होईल, तुमच्या अंदरची Negative एनर्जी रिलीज होईल आणि तुम्ही पॉझिटिव्ह विचारांकडे वळाल. आणि जर तुम्हाला खूप जास्त निगेटिव्हिटीमध्ये राहायची सवय पडली असणार, म्हणजेच ह्या ब्रेनला निगेटिव्हच विचार सतत येत असणार, तर तुम्हाला ही क्रिया तीन दिवस निदान करायची आहे, जेणेकरून पुन्हा ते कधी ट्रिगर करणार नाही. जेव्हा आपण माइंडमधून काढून त्या पेजवर लिहितो, उतरवतो, तर आपला डोळे, आपला हात, आपलं माइंड आणि संपूर्ण लक्ष त्यामध्ये असतं, आपले पूर्ण अवयव त्यामध्ये असतात, तर ते संपूर्ण एनर्जी त्यामध्ये जाते आणि ते रिलीज होते. तर ही टेक्निक करा, खूपच उपयोगी आहे आणि याचे रिझल्ट हमखास शंभर टक्के येतात आणि तुम्हाला फ्री झाल्या सारखं वाटेल, डोक्यावरचं ओझं, खांद्यावरचं ओझं उतरून जाईल आणि तुम्ही एक हॅपी हेल्दी पॉझिटिव्ह लाईफ जगू शकाल. तर ही जी टेक्निक आहे ती नक्कीच करा. आणि याचे काय तुम्हाला बेनिफिट जाणवले, तुम्हाला ओव्हर थिंकिंगमधून कमी झाली का, सतत विचार येणारे जे होते ते कमी झाले का, तुम्हाला हॅपी पॉझिटिव्ह वाटत आहे का, तर ते सर्व कमेंटमध्ये सांगायचं आहे की मी हे केलं टेक्निक आणि याचे हे रिझल्ट आले की मला खूप छान वाटत आहे, Negative विचारांना आता मी माझ्या Mind थारा दिला नाही आहे. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे.
ओके, जर आपण हे Negative विचार काढून Declutter केले तर आपलं मॅनिफेस्टेशन हे ग्रो होत जाते. ओके, तर त्यानंतर सुद्धा आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करू केल्याशिवाय जाऊ नका. Thank you so much. God bless you. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं, म्हणून जर चॅनलवर नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.